विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांनी घेतली रिसोड येथील धरणे आंदोलनाची दखल. यावेळी कार्यवाही करण्याचे दिले आदेश. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी रिसोड येथील सहाय्यक निवडणूक सहकारी संस्था रिसोड यांच्या कार्यालयासमोर रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे नियोजन शून्य कारभाराचे व भ्रष्टाचाराच्या विरोधात शेतकऱ्यांनी एक दिवसीय आंदोलन केले. त्या आंदोलनाचे पडसाद पडल्याने त्याबाबतच्या बातम्या अनेक वृत्तपत्र व यूट्यूब चॅनलच्या व टीव्ही चॅनलच्या माध्यमातून प्रसारित झाल्या. त्याबाबतची दखल विभागीय आयुक्त सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्या कार्यालयाने घेऊन दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी वाशिमचे उपनिबंधक सहकारी संस्था वाशिम यांना झालेल्या गैरप्रकाराबाबत व आचारसंहितेत केलेली भूखंड प्रक्रिया रद्द करण्यासंदर्भात चौकशी करून कार्यवाही करावी व तात्काळ अहवाल सादर करण्यासंदर्भात आदेशित केले आहे. ही तक्रार रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भात असल्याने त्याची तात्काळ चौकशी करून कार्यवाही करावी व कार्यवाही केलेला अहवाल संबंधित तक्रारदारांना परस्पर कळवावा व अमरावती कार्यालयात सुद्धा याबाबतची माहिती द्यावी असे या.